हाय, मी वर्षा भास्कर खोत. माझ्या हजबंडचा आज वाढदिवस आहे म्हणून आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहे आणि इथली की जेवणाची क्वालिटी खूप छान आहे. आम्ही दरवेळी इथून येऊन जातो. धन्यवाद, thank you.
नमस्कार, आज मी हाॅटेल मावळा, चिकुर्डे, तालुका वाळवा या ठिकाणी जेवणासाठी आलो होतो. तर या ठिकाणी आम्ही व्हेजमध्ये ऑर्डर दिलेली आहे, व्हेज थाळी. बरोबर व्हेज नॉनव्हेजमध्ये सर्व थाळ्या मिळतात, त्याचबरोबर स्पेशल डिशसुद्धा मिळतात. आपण या रोडला कधी आलात किंवा या भागात आलात तर ह्या ठिकाणी येऊन ह्या हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घ्यावा. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून हॉटेलमध्ये जेवण कशा पद्धतीने केलं जातं, क्वालिटी कशा पद्धतीने आहे, कस्टमरचा रिव्ह्यू कशा पद्धतीने आहे, किचनमध्ये स्वच्छता कशा पद्धतीने केली जाते, पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीने आहे, बैठक व्यवस्था कशा पद्धतीने आहे, ही सर्व माहिती व मालकांचे मनोगत हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. तर या ठिकाणी रोटी बनवण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर या हॉटेलसाठी हाॅटेल मावळा याचे हे प्रशस्त पार्किंग पाहू शकता तुम्ही. पार्किंग आहे, हॉटेलचा अभ्यासही खूप छान आहे. चिकुर्डे ते मांगले रोडला या ठिकाणी हे हॉटेल आहे. नोकरी मिळत नाही म्हणून हार न मानता जिद्दीने व्यवसाय करणारा हा मावळा आणि ह्याचा व्यवसाय हा सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून या हॉटेलची माहिती सर्व तरुण मित्रांच्यापर्यंत पोहोचेल. या ठिकाणी सुंदर अशी बैठक व्यवस्था आहे. त्याचबरोबर फॅमिली सेक्शन हे सेपरेट आहे, हे हॉटेलच्या दुसऱ्या बाजूला आहे. फॅमिलीसाठी अतिशय सुरक्षित असं हे हॉटेल आहे. सर्व्हिसही हॉटेलची चांगली आहे, त्यामुळं फॅमिली सेक्शनला खूप गर्दी असते.
आपली ही अंडाकरी थाळी आहे एकशे चाळीस रुपयाला. त्यामध्ये सोलकढी, तांबडा पांढरा, अंडावाटी, अंडा प्लेट येत्या, रोट्या तीन आणि राईस प्लेट एक येते त्याला.
तीन रोट्या, अंडाकरी, तांबडा पांढरा, राईस प्लेट, सोलकढी आणि कांदा लिंबू, एकशे चाळीस.
अंडाकरी, सोलकढी आणि राईस प्लेट, कांदा लिंबू. एकशे चाळीस रुपयाला अंडाकरी थाळी.
हां, शाकाहारी थाळी.
हे आपली मावळा स्पेशल व्हेज थाळी.
मावळा स्पेशल व्हेज थाळी
व्हेज थाळी हां. त्याला सोलकढी येते, काजू पनीर भाजी, मिक्स व्हेज भाजी, मसुरा वाटी, डाळ वाटी, स्वीटमध्ये आम्रखंड येते, दही वाटी आणि राईस आणि तीन रोट्या येते त्याला.
किती रुपये?
एकशे ऐंशी रुपयाला थाळी आहे.
एकशे ऐंशी रुपये.
हां.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
आता आपण भेटणार आहोत हाॅटेल मावळा अ, चिकुर्डे रोड चे मालक. नाव कसं आपलं?
उदय फारणे, ठाणापुढे.
गाव? खानापुरे. कधीपासून चालू केलं हॉटेल?
दोन वर्ष झाली चालू आहे.
अ, तुम्हाला अगोदर काय अनुभव होता या क्षेत्रातला का?
नाही, अनुभव काय नव्हता, पण काहीतरी नवीन करायचं म्हणून चालू केलं हॉटेल.
तर काय तुम्हाला अडचणी आल्या किंवा काय असं?
अडचणी पहिल्यांदा भरपूर आल्या.
हम्म.
आचारी किंवा कामगार भेटणं ते किंवा मॅनेजमेंट लागणं बरोबर.
हम्म.
पहिल्यांदा काय अनुभव नसल्यामुळं पहिला त्रास झाला, पण आता काय नाही, आता व्यवस्थित अनुभव आल्यानंतर व्यवस्थित आहे.
हम्म. आता तुम्ही स्वतः सुद्धा डिश मारू शकताय.
हो, स्वतः सुद्धा मारलं होतं.
आता ह्या ठिकाणी तुम्ही इंटेरियर किंवा जे काही अ, बैठक व्यवस्था केलेली आहे, पार्किंग व्यवस्था केलेली आहे, ते अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे.
हो.
तर ही गुंतवणूक करताना तुम्हाला काय म्हणजे अडचणी आल्या किंवा काय लोन केलं?
लोन पहिल्यांदा काय आलं म्हणजे थोडंफार माझ्याजवळ होतं, पण आणि तेवढ्यात काय झालं नाही, पण त्यासाठी मग लोन केलं किंवा पाहुणे मित्र यांच्याकडून करून चालू केलं.
हम्म. बरोबर. आता कस्टमरचा प्रतिसाद कसा आहे?
कस्टमरचा प्रतिसाद चांगला आहे. आपले रिपीट कस्टमर कायम येतात, जे आपल्या जीवनात येतात ते नंतर, आणि फॅमिलीला आपल्याला चांगला सपोर्ट आहे.
मावळा हे नाव कसं काय तुम्ही ठेवलं?
मावळा म्हणजे एक आपण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज सगळ्यांना माहितीच आहे, पण त्यांना त्यांनी स्वराज्य उभा करताना ज्यांना मावळ्यांनी मदत केली ते मावळे काही काही लोकांना माहीत नाहीत. मग त्या मावळ्यांना आपल्याला एक आठवण त्यांची म्हणून राहावी, त्यानंतर बसल्यानंतर एक मावळ्यांचं काहीतरी आठवण राहावी, त्याचं नाव लक्षात राहावं, यासाठी आपण मावळा हॉटेल नाव ठेवलं. मी कस्टमरला सांगू इच्छितो की जे आमच्या आता जेवतात त्या कस्टमर ते आपले रिपीट येतात, पण जे कोण आमच्या इथं आलेले नाहीत किंवा बाहेरचे जे पाहुणे आहेत की नाही, त्यांनी एकदा आमच्या हॉटेलला भेट द्यावी, आमचा जेवणाचा आस्वाद घ्यावा, सर्व्हिस करणे आम्हाला संधी द्यावी.
नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं आपलं?
माझं नाव उदय मानसिंग सर आपले.
गाव?
गाव मांगले.
काय ऑर्डर दिली आहे?
शाकाहारी थाळी.
क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी मस्त आहे.
पहिल्यांदाच आलाय का अगोदर ह्या अगोदर कधी आलता?
नाही, पहिल्यांदाच आलो आहे.
नाव सांगा.
संपत यशवंत पाटील.
गाव?
मांगले.
कसं वाटलं जेवण?
जेवण बेस्ट.
हाॅटेल मावळाची चिकन फ्राय थाळी.
किती आहे थाळी? किती आहेत?
वाडी. माझं नाव श्रीहर्षा भास्कर खोत. इथं आम्ही खूप दिवसापासून म्हणजे चांगली क्वालिटी आहे इथल्या जेवणाची आणि मस्त असं असतं जेवण. ह्याच्या अगोदरसुद्धा आलतो. इथल्या जेवणाची क्वालिटी खूप चांगली असते आणि शाकाहारी मांसाहारी प्रत्येक प्रकारचं जेवण इथं मिळतं आणि त्याची क्वालिटी पण खूप छान असते.
माझं नाव प्रथमेश भास्कर खोत. आज पप्पांचं वाढदिवस होता म्हणून आम्ही जेव इथं जेवायला आलो आहे. जेवण पण मस्त आहे, क्वालिटी पण चाल चांगली आहे. शाकाहारी मांसाहारी सगळं आहे.
सर नमस्कार, जेवण कसं वाटलं तुम्हाला?
नमस्कार. एकदम मस्त टॉपचं. आम्ही नेहमी येतो इथं आणि इथलं जेवण टॉपचं असतं. आज माझा वाढदिवस आहे, माझ्या फॅमिलीसोबत आलेलो आहे आणि मला मस्त वाटते.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.